दहिगाव या गावात गांधी रिसर्च फाउंडेशन व आदर्श विद्यालय दहिगाव यांच्या संयुक्त विद्यमाने गांधी विचार संस्कार परीक्षा 2024 ही घेण्यात आली. यात इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. या परीक्षेमध्ये 126 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. मोठ्या उत्साहात ही परीक्षा पार पडली. दहिगाव, तालुका yawal या गावात आदर्श विद्यालय आहे. या आदर्श विद्यालयात गांधी रिसर्च फाउंडेशन आणि विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने गांधी विचार संस्कार परीक्षा 2024 घेण्यात आली. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. 126 विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. गांधीजींच्या विचारावर व त्यांच्या आयुष्यावर आणि त्यांनी आयुष्यभर जे विचार मांडले त्यावर आधारित प्रश्न या संस्कार परीक्षेत होते. मोठ्या उत्साहात ही परीक्षा पार पडली. स्पर्धा परीक्षेच्या पार्श्वभूमीवर ही स्पर्धा घेण्यात आली. यात प्रमुख म्हणून ठाकरे सर, बादशाह सर यांची उपस्थिती होती. आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापक PB. Patil sir हे पर्यवेक्षक साळुंके सर यांच्या देखरेखीखाली ही स्पर्धा परीक्षा पार पडली. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचं आहे, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल, जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
विद्यालय दहिगाव या ठिकाणी गांधी रिसर्च फाउंडेशनच्या वतीने गांधी विचार संस्कार परीक्षाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे आयोजन शालेय स्पर्धा समितीच्या वतीने जी महत्त्वाची जबाबदारी माननीय मुख्याध्यापकांनी आपले सहकारी शिक्षक आमचे आदरणीय श्री DJ. Thackeray sir आणि श्री बादशाह सर यांच्यावर सोपवली होती. अतिशय धावपळीचं नियोजन असतानाही त्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या सहभागी करून घेतलं. विद्यार्थी चांगला प्रतिसाद दिला. एकूण चार ब्लॉक या ठिकाणी आपण विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट झालेले आहेत. या एक चांगले संस्कार त्या गांधी रिसर्च फाउंडेशनच्या उपक्रमातून मुलांना वाचनातून मिळणार आहेत. यासाठी परिश्रम घेतणारे सर्व आमचे समितीचे सदस्य आणि यासाठी ज्यांनी जबाबदारी सोपवली ते आपले माननीय मुख्याध्यापक, आपले पर्यवेक्षक आदरणीय श्री RP. Salunke sir, तसेच सर्व शालेय सर्व सहकारी शिक्षक आणि शिक्षक कर्मचारी बंधू यांनी यासाठी परिश्रम घेतलेले आहेत. त्या सर्व परिश्रम घेणाऱ्यांचे आभार मानतो आणि आयोजनसाठी ज्यांनी प्रयत्न केला ठाकरे सर आणि बादशाह सर, निश्चितच आपण या
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.